अगदी दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आणि चहा पाणी झाल्यानंतर इथं मी ब्लिंकिटवरून मला काही ग्रोसरी मागवायची होती ती मागवली. त्यासोबत आज गणपती बाप्पांसाठी अमूलचा मिल्क केक देखील मागवला. खरंच इतका टेस्टी लागलेला, मला तरी स्पेशली खूप जास्त आवडला, पिलूला देखील आवडला. आहोंनी तर खाल्लाच नाही, मी आणि पिलूनीच फिनिश केला. बाकी साहित्य देखील लागत होतं ते देखील मागवलं.
हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. शुभ संध्याकाळ सर्वांना. आता संध्याकाळचे सहा वाजलेत आणि अय्यो आज मी बनवणार आहे उकडीचे मोदक. तर त्यासाठी बराच वेळ लागणार आहे, त्यामुळे मी पटपट अशी तयारी करून घेते. आणि माझं अगदी छान असं पार्सल आत्ताच आलं आहे. हे आहे फ्रीजचं कवर, तर मला बघायचं आहे ओपन करून, तर बघूया. तर हे जे फ्रीजचं कवर आलेलं आहे ना, क्वालिटी खरंच खूप छान आहे. आणि पहिलं जे माझं होतं ना ते असं गोल्डन कलरचं होतं आणि फ्रीज आहे ग्रे कलरचं, त्याच्यामुळं मग मी आता ग्रे कलरचं मागवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या मॅट आहेत, आता काय माहिती त्या साईजमध्ये बसणार आहेत की नाही, परंतु छान आहेत आणि किमतीच्या मानाने खरंच खूप प्रोडक्ट छान आलं आहे, वस्तू एकदम क्वालिटी आहे. जर तुम्हाला हे फ्रीज कवर हवं असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता.
आज स्वयंपाकाला लवकरच सुरुवात केली, कारण बनवायचे होते उकडीचे मोदक. तर या इथं साधारणतः एक चमचा खसखस मी कढईमध्ये टाकून घेतली. थोडीशी तूप न टाकताच हलकीशी भाजून घेतली. थोडासा कलर चेंज झाला की त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकलं आणि पुन्हा थोडीशी परतून घेतली, जेणेकरून त्यामधील जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल. एक नारळ मी फोडून छान असा मिक्सरला बारीक करून घेतलेला. तुम्ही तुम्ही नारळ खिसून देखील घेऊ शकता, परंतु इथे मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच बारीक करून घेतला. त्यानंतर छान असा दोन तीन मिनिटे परतून घ्यायचा, जेणेकरून त्यामधील जो थोडाफार कच्चेपणा आहे तो निघून जातो. त्यानंतर एक वाटी गूळ मी बारीक चिरून घेतला, तो देखील टाकला. व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे जे सारण बनवणार आहोत आपण, त्या सारणामध्ये आपण गूळ वापरलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर देखील वापरू शकता, परंतु उकडीचे मोदक खरं तर गुळाचेच खूप छान लागतात. त्यानंतर ते साधारणतः पाच दहा मिनिट छान असं हे मिश्रण परतून घेतलं. गूळ पूर्णपणे मेल्ट झाला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये वेलचीपूड टाकून घेतली. पुन्हा थोडंसं मिक्स केलं आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवलं. सारण थंड होतोय तोपर्यंत लगेचच म्हटलं इथं उकड काढून घ्यावी. तर साधारणतः एक वाटी मी पाणी घेतलं, त्यामध्ये तीन चार चमचे दूध टाकलं. त्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं मीठ आणि थोडंसं त्यामध्ये तूप देखील टाकून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी येईपर्यंत आपण थोड्या वेळासाठी वाट पाहायची. एक चमचा तांदळाच्या पिठीसाठी एक वाटी पाणी आणि दोन तीन चमचे दूध असं प्रमाण जे आहे ते अगदी परफेक्ट असं आहे. दुधाला आणि पाण्याला छान अशी उकळी आली तर उकळी आल्यानंतर गॅस कमी केला आणि त्यामध्ये साधारणतः एक वाटी मी तांदळाची पिठी टाकून घेतली. हे जे पीठ बनवलेलं आहे ना ते मी घरीच बनवलेलं आहे, अगदी छान असं झालेलं आहे आणि त्यापासून बनवलेल्या भाकरी देखील खूप सुंदर लागतात, कारण हे पीठ बनवताना मी ते धुवून छान वाळवून असं बनवलेलं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून पिठी पंधरा मिनिटांसाठी छान अशी उकडून दिली, म्हणजे गॅस बंद करून ठेवलेला होता. त्यानंतर मग पंधरा मिनिटांनंतर इथं मी आता सर्व हे पीठ ताटामध्ये काढून घेतलंय. आता आपल्याला हे जे पीठ आहे ना ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या हाताला सोसवेल एवढ्या प्रमाणामध्ये थोडंसं गरम असताना आपण हे पीठ मळायला घ्यायचं, जेणेकरून नाहीतर हाताला खूप जास्त चटके बसतात. थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून अगदी मौसूद असा गोळा बनवून घ्यायचा. ही जी पिठी आहे ना किंवा हे जे तांदळाचं उकडीचं पीठ आहे ना ते मळताना आपल्याला खूप जास्त कसरत घ्यावी लागते आणि हे जर पीठ आपलं व्यवस्थित मळलं गेलं तर मोदक आपसुकच छान असे येतात. आपल्याला तेवढ्याच कोकणातील लोकांसारख्या कळ्या वगैरे पाडता येत नाहीत, परंतु मला खूप जास्त हौस आहे आणि उकडीचे मोदक म्हणजे आवडतात, खायला देखील छान लागतात. एकदा तरी करायला पाहिजे पूर्ण गणपती बाप्पा आहेत तोपर्यंत. तसं तर रो रोजही केलं तरी लेकरं आणि आपल्या घरातील सदस्य नक्कीच आनंदाने खातील, परंतु उकडीचे मोदक बनवण्यासाठी खूप जास्त मग म्हणजे वेळही जातो आणि बऱ्यापैकी भांडे वगैरे पडतात. तर इथं पाणी लावून लावून छान असा मी इथं पिठाचा गोळा मस्त बनवून घेतलेला आहे.
तर इथं पेढ्याच्या आकाराचा साधारणतः मी गोळा घेतलाय आणि त्याला छान असा आता आपण अगदी पुरणपोळी करण्यासाठी जसा उंडा करतो ना तसं पातळसर करून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाण्याचा हात लावून घ्यायचा जेणेकरून ते चिकटत नाही आणि पारी जास्त जाड देखील नाही ठेवायची, पातळ अशी बनवून घ्यायची आहे. आणि इथं पातळ पारी बनवून झाल्यानंतर या पद्धतीने आपण त्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या तुम्ही कमी जास्त देखील पाडून घेऊ शकता, परंतु आपण आपल्या आवडीनुसार किंवा आपल्याला जशा पद्धतीने जमता येत अगदी त्या पद्धतीने करायचे आहेत. तर इथं आता कळ्या पाडून झाल्यात. तर त्याच्यामध्ये साधारणतः एवढं मी सारण घेतलेलं आहे. ते सारण आपण अगदी अलगद हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे आणि हा जो मोदक आहे ना तो आपण जुळवून घ्यायचा आहे. त्या पाऱ्या जरी मोडल्या तरी आपण पुन्हा देखील त्याला छान आकार देऊ शकतो. अगदी मस्त असं आपण हे जुळवून घ्यायचे आहे. आणि हाताला जर चिकटत वगैरे असेल पीठ तर थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि मधल्या बोटाने आपण थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे.
तर अगदी छान असं इथं आपण हा जो मोदक आहे ना तो बंद करून घ्यायचा आहे. वरती जर थोडासा जाडसर वाटला तर आपण तो वरचा भाग काढून देखील घेऊ शकतो. तर अगदी छान असा इथं आपला मोदक तयार झालेला आहे. याच्या ज्या कळ्या आहेत ना ते थोड्याशा म्हणजे मोडल्यासारख्या जाणवतात, कारण मी तेवढी परफेक्ट नाही, परंतु मला म्हणजे खूप हौस आहे की मोदक बनवण्याचे. तर आता याच पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेते. जर तुम्हाला अगदीच परफेक्ट अशा पाऱ्या हव्या असतील तर या पद्धतीने तुम्ही असे थोडे थोडे क्रॅक चमच्याच्या साहाय्याने दिले ना तरी देखील हा दिसायला मोदक अगदी सुरेख असा दिसतो. खूप छान असे मोदक आता मी बनवून घेते सर्वच. तर इथं तुम्ही पाहू शकता अगदी छान असा आपला उकडीचा मोदक तयार आहे. तर याच पद्धतीने आता मी सर्व बनवून घेते. इथं छान असे एकसारखे मोदक बनवून घेतलेत, बरोबर अकरा मोदक झालेत. आणि एका वाटीमधलं म्हणजे साधारणतः एवढं पीठ राहिले, म्हणजे एक दीड किंवा छोटे छोटे दोन मोदक झाले असते. तर एक वाटी गूळ, एक नारळ आणि एक वाटी तांदळाच्या पिठापासून अगदी छान आरामात एवढे अकरा मोदक मोठ्या साईजमध्ये झालेले आहेत. आता मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले, लगेचच हे मोदक उकडायला ठेवते. इथं पाणी छान गरम झालंय म्हणजे उकळतंय. त्याच्यावरती मी कढईवरती पुरणाची चाळणी ठेवली आणि चाळणीला छान तेल लावून घेतलंय. तुम्ही तेल किंवा तूप देखील लावू शकता. आता इथं मी सर्व मोदक ठेवून घेते. आता त्याच्यावरती ना एक एक दोन दोन मी केशरच्या काड्या ठेवते, जेणेकरून ते दिसायला खूप सुंदर दिसतं. आता इथं मी केशरच्या काड्या ठेवल्यात आणि त्यावरती झाकण ठेवते आणि दहा ते पंधरा मिनिट अगदी आपण कमी गॅसवरती छान असे हे उकडीचे मोदक उकडून घेऊया आणि त्यानंतर भेटूया.
इतके सुंदर असे मोदक झालेत ना, खरंच असे मोदक झालेले आहेत आपले. तर आता थोड्या वेळासाठी आणखीन झाकून ठेवते, कारण आहोंचं थोडंसं काम आहे बाहेर, ते बाहेर गेलेत. तोपर्यंत आता मी इथं लगेचच छान अशी साधी खिचडी तीही वेगळ्या पद्धतीने ट्राय करणार आहे. तर हिरवं वाटण बनवून घेतलंय, ओलं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. तर छान अशी आता इंद्रायणी तांदळाची साधी खिचडी बनवून घेते. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
आज स्वयंपाकाला थोडासा शॉर्टकट मारलेला, म्हणजेच हिरव्या वाटणातील जी खिचडी आहे ना ती बनवलेली होती अगदी वेगळ्या पद्धतीने, परंतु खूप छान लागते. कधी कधी तशी देखील बनवते, जेणेकरून काहीतरी चेंज असावा आपल्या आहारामध्ये देखील. तर नैवेद्य वगैरे दाखवला, आरती झाली, त्यानंतर रात्रीचं जेवायला घेतलं. छान अशी खिचडी आणि त्यासोबत उकडीचे मोदक आणि उकडीच्या मोदकावरती तुपाची धार. तर आजचं आमचं रात्रीचं जेवण असं होतं. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.